आयुष्यात बहुतेक लोक क्षमतेअभावी हरत नाहीत असं म्हणतात. ते हरतात कारण ते रोज स्वतःशीच लढणं सोडून देतात. ही एक अशी लढाई आहे जी बाहेरच्या जगात नाही, तर आपल्याच आत, आपल्या मनात सुरू असते. आणि आज आपण अशाच तीन अदृश्य शत्रूंबद्दल बोलणार आहोत, जे आपल्या नकळत आपल्या आयुष्याची दिशा ठरवतात.
हो, आणि गंमत म्हणजे हे शत्रू खूप ओळखीचे आहेत. म्हणजे इतके ओळखीचे की ते शत्रू आहेत हेच आपण विसरून जातो.
अगदी. ते आपल्या सवयींचा, आपल्या विचारांचा भाग बनून जातात.
जणू काही ते आपलेच आहेत असं वाटायला लागतं.
बरोबर. आजची आपली चर्चा अशाच काही स्रोतांवर आणि निरीक्षणांवर आधारित आहे, जी आपल्या आत चाललेल्या याच युद्धाबद्दल सविस्तरपणे सांगतात. यातली मुख्य संकल्पना आहे तीन शत्रू: आळस, भीती आणि सबबी.
आणि हे तीन शब्द ऐकायला खूप सामान्य वाटतात, पण स्रोतांनुसार हे तिघे मिळून एक अशी प्रणाली तयार करतात जी हळूहळू आपल्या आयुष्यातील प्रत्येक निर्णय नियंत्रित करते.
खरं आहे. म्हणजे कोणतीही मोठी गोष्ट एका दिवसात नाही बिघडत.
नाही, आज नको, उद्या बघू, आत्ता मूड नाही, अशा लहान लहान निर्णयांमधून किंवा म्हणजे निर्णय टाळण्याच्या सवयींमधून याची सुरुवात होते.
आणि मग ती सवय कधी आपली ओळख बनते हे कळतही नाही. म्हणूनच आजच्या या सखोल चर्चेचा उद्देश या शत्रूंना फक्त ओळखणं नाही, तर ते कसे एकत्र काम करतात हे समजून घेणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या चक्रातून बाहेर पडण्यासाठी काही व्यवहारिक मार्ग शोधणं आहे. चला तर मग हे प्रकरण उलगडून बघूया. या तीन शत्रूंमधला सगळ्यात ओळखीचा आणि मला वाटतं सगळ्यात जास्त गैरसमज असलेला शत्रू म्हणजे आळस.
बरोबर.
आपल्याला वाटतं आळस म्हणजे फक्त शरीराने थकणं, पण स्रोतांमध्ये याकडे बघण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन मांडला आहे, की नाही?
हो, आणि तो दृष्टिकोन खूप महत्वाचा आहे. स्रोतांनुसार आळस हा शारीरिक थकवा नाहीये, तर तो मेंदूचा एक खेळ आहे, एक संरक्षण यंत्रणा.
अच्छा.
विचार करा, आपण तासन तास फोनवर रील्स बघू शकतो, मित्रांसोबत गप्पा मारू शकतो, पण एखादं महत्वाचं काम समोर येताच शरीरातली सगळी ऊर्जा अचानक नाहीशी होते.
हो. हे तर अगदी रोज घडतं. म्हणजे मी तासनतास सोशल मीडियावर वेळ घालू शकते, पण तो एक महत्वाचा ईमेल लिहायचा म्हटलं की
की जणू काही मॅरेथॉन धावून आल्यासारखं वाटतं.
अगदी. याचा अर्थ शरीर नाही, तर मेंदू त्या कामाला विरोध करत आहे.
तुम्ही अगदी बरोबर पकडले. मेंदूचा एक साधा नियम आहे, ऊर्जा वाचवा आणि धोक्यापासून दूर राहा. जेव्हा एखादं काम गैरसोयीचं असतं, त्यात अपयशाचा धोका असतो किंवा त्याचं फळ लगेच मिळत नाही, तेव्हा मेंदू त्याला एक प्रकारचा धोका समजतो. मग तो आपल्याला थांबवण्यासाठी आळस एक साधन म्हणून वापरतो. तो आपल्याला पोस्टपोन मोडमध्ये टाकतो. आणि गंमत म्हणजे विशेषतः ज्या लोकांमध्ये जास्त क्षमता असते त्यांना याचा जास्त फटका बसतो.
असं का?
कारण त्यांच्यासाठी अपयशाचं वजन इतरांपेक्षा जास्त असतं. म्हणून आळसाकडे एक शत्रू म्हणून नाही, तर एक सिग्नल म्हणून बघायला हवं.
एक सिग्नल?
हो, हा सिग्नल सांगतो की तुम्ही काहीतरी महत्त्वाचं टाळत आहात.
म्हणजे आळस हा एक प्रकारे मेंदूचा अलार्म आहे की आपण काहीतरी महत्वाचं टाळत आहोत. पण मग प्रश्न येतो की आपण ते टाळतो का? त्याच्या मुळाशी काय असतं? मला वाटतं इथेच दुसऱ्या शत्रूची एंट्री होते.
हो, आणि तो दुसरा शत्रू म्हणजे भीती. ही भीती आरडाओरडा करत नाही, ती खूप शांतपणे आपल्याला थांबवते.
आणि ती तर्काचा, लॉजिकचा मुखवटा घालून येते.
अगदी. अजून थोडा विचार कर, आर्थिकदृष्ट्या सुरक्षित झाल्यावर बघू, अशी वाक्य जबाबदारीची वाटतात.
पण प्रत्यक्षात ती कृती टाळण्याचाच एक प्रकार आहे.
बरोबर.
लोक काय म्हणतील ही तर सगळ्यात मोठी भीती. म्हणजे आपण अपयशी होण्याला तितकं घाबरत नाही जितकं लोकांना अपयशी दिसण्याला घाबरतो.
तुम्ही अगदी बरोबर बोललात. भीतीचा खरा उद्देश आपलं संरक्षण करणे नाही, तर आपली प्रतिमा जपणे हा असतो. मी अयशस्वी झालो तर लोक काय विचार करतील यावर तिचा सगळा भर असतो. म्हणूनच भीती नेहमी भविष्यातील वाईटातील वाईट चित्र दाखवते. ती हे कधीच सांगत नाही की जर प्रयत्नच केला नाही तर आयुष्यभर जो पश्चाताप होईल त्याचं काय.
खरंय.
भीतीचा सामना करण्यासाठी धैर्यापेक्षा जास्त गरज स्पष्टतेची असते. आपण नक्की कशापासून पळत आहोत आणि प्रयत्न न केल्याचा पश्चाताप हा अपयशाच्या दुःखापेक्षा जास्त त्रासदायक का असतो, ही स्पष्टता गरजेची आहे.
ठीक आहे, म्हणजे भीती आपल्याला थांबवते आणि आळस ते थांबणं सोपं करतो. पण आपलं मन हुशार आहे, ते स्वतःला प्रश्न विचारतं, मी हे का करत नाहीये?
हो.
मग त्याला शांत करण्यासाठी तिसरा आणि सगळ्यात हुशार शत्रू येतो, तो म्हणजे सबबी.
हो, आणि सबबी आपण इतरांसाठी नाही तर स्वतःसाठी तयार करतो.
बरोबर.
आणि त्या इतक्या तर्कसंगत वाटतात की आपण त्यांच्यावर शंकाच घेत नाही. परिस्थितीच तशी आहे, माझ्यावर जबाबदाऱ्या खूप आहेत.
ही योग्य वेळ नाही, ही तर माझी आवडती सबब आहे.
<laughs> हो, ही वाक्य ऐकल्यावर वाटतं की आपण किती समजूतदार आहोत, पण खरं तर आपण स्वतःलाच फसवतो.
यातली सगळ्यात धोकादायक गोष्ट हीच आहे नाही का, जेव्हा सबब इतकी खरी वाटायला लागते की आतून येणारी अपराधीपणाची भावनाच, म्हणजे गिल्ट, मरून जाते. आणि एकदा का ती गेली की बदलण्याची गरजही संपून जाते.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडला. सबबी अनेकदा अर्धसत्य असतात, म्हणूनच त्या खूप प्रभावी ठरतात. माझ्याकडे वेळ नाही हे अर्धसत्य असू शकतं, पण पूर्ण सत्य हे आहे की ते काम माझ्यासाठी प्राधान्य नाही.
अच्छा.
यातून बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग म्हणजे परिस्थितीला दोष देण्याऐवजी मालकी स्वीकारणे, ओनरशिप. परिस्थिती आदर्श नाही, पण पुढचं पाऊल माझ्या हातात आहे. हा दृष्टिकोनच या सापळ्यातून बाहेर काढू शकतो.
आता इथे एक अत्यंत महत्वाचा मुद्दा येतोय. हे तीन शत्रू वेगळे नाहीयेत.
नाही.
स्रोतांमध्ये म्हटल्याप्रमाणे ते एकाच साखळीचे तीन दुवे आहेत. ते एक टीम म्हणून काम करतात. ते मिळून एक असा चक्रव्यूह तयार करतात जिथून बाहेर पडणं जवळपास अशक्य वाटतं. हे चक्र नेमकं काम कसं करतं?
आणि गंमत अशी आहे की हे तिघे एकट्याने काम करतच नाहीत, ते एकमेकांना मदत करतात.
विचार करा, सुरुवातीला मनात येते ती म्हणजे भीती.
अरे, हे काम जमलं नाही तर, किंवा लोक काय म्हणतील, ही भीती.
तो म्हणतो, आज नको, उद्या करू. कृती पुढे ढकलली जाते.
पण मग आपल्याला आतून खाणारी एक गोष्ट असते, आपली सत्सद विवेकबुद्धी. ती विचारते, अरे का नाही करत आहेस?
आणि इथे तिसरा खेळाडू येतो, सबब. तो आपल्याला एक छानशी तर्कसंगत वाटणारी गोष्ट सांगतो.
आज वेळच नाही किंवा परिस्थिती बरोबर नाही.
झालं. आपलं मन शांत होतं, अपराधीपणाची भावना निघून जाते, भीतीला वाटतं की धोका टळला आणि आपण पुन्हा त्याच जागी थांबतो.
हे एक दुष्टचक्र आहे.
हो, भीतीमुळे आळस येतो, आळसाला सबबींचा आधार मिळतो आणि चक्र पुन्हा सुरू राहतं.
आणि या चक्राचा सर्वात धोकादायक परिणाम म्हणजे काही काळानंतर हे सगळं अगदी सामान्य वाटू लागतं.
अगदी हो.
हळूहळू आपण स्वतःबद्दल जो विचार करतो ती आपली सेल्फ इमेजेस बदलायला लागते. मी हे करू शकेन पासून प्रवास मी असाच आहे इथपर्यंत येऊन पोहोचतो. आपली ओळखच जणू गोठून जाते.
बरोबर. आपण ते बनतो जे आपण रोज करतो, ते नाही जे आपण कधीतरी करू असा विचार करतो.
ठीक आहे, तर हे तीन शत्रू आहेत, आळस, भीती आणि सबबी. पण त्या हल्ला कुठे करतात? त्यांचा मैदान कोणतं? स्रोतामध्ये याबद्दल एक खूप छान संकल्पना वापरली आहे, कम्फर्ट झोन. मला ही संकल्पना नेहमीच थोडी गोंधळात टाकणारी वाटते. कम्फर्ट म्हणजे तर आराम, मग ते रणांगण कसं असू शकतं?
हा खूप छान प्रश्न आहे, कारण कम्फर्ट झोन म्हणजे आनंदी असणे नव्हे, तर फक्त परिचित परिस्थितीत असणे.
अच्छा.
आपल्या मेंदूला परिचित दुःखसुद्धा अपरिचित आनंदापेक्षा जास्त सुरक्षित वाटतं. म्हणूनच लोक न आवडणाऱ्या नोकरीत, नात्यात किंवा आयुष्यात अडकून राहतात, कारण ते सर्व ओळखीचे असते, भले ते त्रासदायक का असेना.
म्हणजे कम्फर्ट झोन आपल्याला वेदना देत नाही, तर तो आपल्याला बधीर करतो, सुन्न करतो.
संपवून टाकतो. यातून बाहेर पडण्यासाठी दररोज जाणून बुजून थोडे अस्वस्थ, अनकम्फर्टेबल होणं आवश्यक आहे. काहीतरी असं करणं जे थोडं अवघड वाटतं, जे आपल्या नेहमीच्या सवयीच्या बाहेर आहे.
आणि हा कम्फर्ट झोन आता तंत्रज्ञानामुळे अधिकच शक्तिशाली झाला आहे, नाही का? म्हणजे अवघड कामाची अस्वस्थता कोण निवडेल, जेव्हा आपल्या फोनवर एका क्लिकवर आनंद उपलब्ध आहे? स्रोतांमध्ये याला डोपामाइनचा सापळा म्हटला आहे.
हो, आणि ही आजच्या काळातली एक मोठी समस्या आहे. याचं कारण आहे स्वस्थ डोपामाइन.
स्वस्थ डोपामाइन.
हो. Social media, notifications, junk food यांसारख्या गोष्टींमधून कोणताही प्रयत्न न करता आपल्या मेंदूला डोपामाइनचा एक छोटा डोस मिळतो. डोपामाइन हे बक्षिसाच्या अपेक्षेने मिळणारं रसायन आहे. सततच्या नोटिफिकेशन्स आणि स्क्रोलिंगमुळे मेंदूचा प्रयत्न आणि फळ यांच्यातील संबंधच तुटलाय.
यामुळेच तर एखादं पुस्तक वाचणं हे खूप मोठं काम वाटतं, पण त्याचवेळी 20 शॉर्ट व्हिडिओ बघणं सहज शक्य होतं.
बरोबर, कारण खरी आणि महत्वाची कामे जसे की अभ्यास किंवा व्यायाम ही कंटाळवाणी वाटतात, कारण त्यातून डोपामाइन हळू आणि प्रयत्नांनंतर मिळतं.
यातून सुटण्याचा मार्ग म्हणजे डोपामाइन डिटॉक्स, म्हणजे सुखाला लांबणीवर टाकणे आणि कंटाळ्याला सामोरे जायला शिकणे. आजच्या जगात जो कंटाळा सहन करू शकतो तोच महत्वाची कामे करू शकतो. ही एक सुपर पॉवर आहे.
म्हणजे या शत्रूंशी लढण्यासाठी आपल्याला काहीतरी शस्त्र लागणार. अनेक जण प्रेरणेवर, मोटिवेशनवर अवलंबून असतात. मोटिवेशनल व्हिडिओ बघतात, कोट्स वाचतात, पण स्रोतानुसार प्रेरणा ही अविश्वसनीय आहे.
प्रेरणा ही त्या मित्रासारखी आहे जो पार्टीसाठी नेहमी तयार असतो, पण जेव्हा तुम्हाला मदतीची गरज असते तेव्हा गायब असतो. ती एक भावना आहे जी सतत बदलत राहते. प्रेरणेची वाट पाहणे म्हणजे आपल्या आयुष्याचा ताबा आपल्या मूडच्या हातात देणे. आज मूड चांगला आहे तर काम होईल, उद्या नाही तर नाही.
मग यावर उपाय काय? जर प्रेरणेवर अवलंबून राहता येत नाही तर कशावर राहायचं?
यावरचा उपाय म्हणजे प्रणाली तयार करणे, सिस्टम.
प्रणाली?
हो.
प्रणाली म्हणजे असे वातावरण तयार करणे जिथे योग्य निर्णय घेणे सर्वात सोपे असेल. उदाहरणार्थ, जर सकाळी लवकर उठून व्यायाम करायचा असेल तर रात्रीच व्यायामाचे कपडे काढून ठेवणे. जर रात्री झोपताना फोनवर वेळ घालवायचा नसेल तर फोन दुसऱ्या खोलीत चार्जिंगला लावणे. इथे इच्छाशक्तीची गरजच पडत नाही.
म्हणजे तुम्ही योग्य कृती करणं सोपं करून टाकता.
अगदी. प्रणाली कंटाळवाणी असू शकते, पण तीच विश्वसनीय असते, कारण ती तुमच्या मूडवर अवलंबून नसते.
प्रणाली हा शब्द ऐकायला चांगला वाटतो, पण अनेकदा लोक म्हणतात की प्रणाली टिकवण्यासाठी शिस्त लागते. आणि शिस्त, डिसिप्लिन हा शब्द ऐकताच अनेकांना एक प्रकारचा तुरुंग आठवतो, नाही का? असं वाटतं की आयुष्य खूपच कंटाळवाणं आणि कठोर होईल.
अगदी. आणि हाच तर सर्वात मोठा गैरसमज आहे. स्रोत सांगतो की शिस्त म्हणजे स्वातंत्र्याचा शत्रू नाही, तर खरं स्वातंत्र्य मिळवण्याचा मार्ग आहे.
खरं स्वातंत्र्य.
हो. शिस्त म्हणजे भविष्यातल्या स्वतःची काळजी घेणं. एक मिनिट, भविष्यातल्या स्वतःची काळजी घेणं हे खूपच खूपच मनोरंजक आहे. म्हणजे आज व्यायाम करण्याचा कंटाळा येतोय, पण मी तो करून भविष्यातल्या माझ्या आरोग्यासाठी एक गुंतवणूक करत आहे, असं काहीसं.
तुम्ही अगदी बरोबर पकडलंय. शिस्त म्हणजे स्वतःला दिलेला शब्द पाळणं. जेव्हा तुम्ही ठरवता की मी हे करणार आणि मग मूड कसाही असला तरी ते करता, तेव्हा तुमचा आत्मविश्वास वाढतो. तुमच्या मेंदूला सिग्नल मिळतो की या व्यक्तीवर विश्वास ठेवता येतो. आणि शिस्त म्हणजे कधीही न चुकणे नव्हे, तर चुकल्यावर लवकर मार्गावर परत येणे.
हे महत्वाचं आहे.
एक दिवस व्यायाम सुटला तर स्वतःला दोष देत बसता, दुसऱ्या दिवशी पुन्हा सुरुवात करणे ही खरी शिस्त आहे.
हे खूप महत्वाचं आहे. यातूनच एका शेवटच्या मुद्द्याकडे येते. हे एक कोंबडी अंड्याचं कोड आहे.
कृती करण्यासाठी आत्मविश्वास लागतो की आत्मविश्वास येण्यासाठी कृती करावी लागते? अनेक जण आत्मविश्वासाची वाट पाहत बसतात. एकदा का आत्मविश्वास आला की मग मी सुरुवात करेन.
आणि ते आयुष्यभर वाटच पाहत राहतात.
हो.
तारण नाही, तो एक बाय प्रॉडक्ट आहे.
अच्छा.
आधी कृती करावी लागते, मग आत्मविश्वास येतो, मग अजून मोठी कृती करण्याची इच्छा होते. हे एक सकारात्मक चक्र आहे.
म्हणजे
Fake it till you make it हे खरं आहे. त्यापेक्षाही act it till you become it हे जास्त योग्य ठरेल.
हम्म.
प्रत्येक लहान कृती तुमच्या नवीन ओळखीसाठी एक मत असते. जेव्हा तुम्ही व्यायाम करता तेव्हा तुम्ही मी एक निरोगी व्यक्ती आहे या ओळखीसाठी मत देता.
वाह.
त्यामुळे आत्मविश्वासाची वाट पाहू नका, फक्त पुढचं एक लहान पाऊल उचला. आत्मविश्वास आपोआप मागे येईल.
तर या संपूर्ण चर्चेचा सार असा आहे की आळस, भीती आणि सब्बी हे आपले जन्मजात शत्रू नाहीत.
नाही.
तर मेंदूची संरक्षण साधने आहेत जी नियंत्रणाबाहेर गेली आहेत. आणि आयुष्य एका मोठ्या निर्णयाने नाही, तर हजारो लहान लहान निवडींमुळे आणि निर्णयांमुळे बदलते.
बरोबर. अंतिम संदेश हा आहे की आपण कधीही पूर्णपणे निर्भय किंवा 100% शिस्तप्रिय होणार नाही. ते शक्यच नाही आणि ती अपेक्षा करणंही चुकीचं आहे. पण आपण भीती असूनही कृती करायला, आळस असूनही थोडे पुढे जायला आणि सभी ओळखून त्यांना नाकारायला नक्कीच शिकू शकतो. या लढाईत जिंकण्यापेक्षा लढत राहणं जास्त महत्वाचं आहे.
आणि जाता जाता सर्व श्रोत्यांसाठी एक विचार. या स्रोतांनुसार सर्वात धोकादायक वाक्य आहे, मी असाच आहे. जर ही फक्त आपण स्वतःला सांगितलेली एक गोष्ट असेल, एक ओळख असेल, तर आज अशी कोणती छोटी कृती करता येईल जी ही ओळख बदलण्यास सुरुवात करेल? थांबायला हरकत नाही, पण हार मानू नका.